मित्रांनो, आपणा सर्वांना तर माहीतच आहे की कोणतेही शुभ कार्य करायचे म्हटले की प्रथम पूजेचा मान हा महादेव शिवशंकर आणि पार्वती देवीचा पुत्र श्री गणेश हे म्हणजेच गणपती बाप्पाला आहे. त्यामुळे तर आपण त्यांना Vighnaharta देखील म्हणतो. मित्रांनो, आपणा सर्वांना तर माहीतच आहे की गणपती जन्मानंतर महादेव शिवशंकराने गणपतीवर त्रिशूळाने जोरदार प्रहार केला आणि यानंतर गणपतीला gajmukh लावण्यात आले. मात्र कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेले गणेशाचे मूळ शीर हे एका गुहेत ठेवल्याचे सांगितले जाते. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का कुठे आहे ती नेमकी गुहा आणि काय आहे त्या गुहेचे रहस्य? तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. तर आमच्या ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पाहूया. Marathi motivation and history चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मित्रांनो, गणपती बाप्पाच्या जन्माची कथा फारच रंजक आहे. महादेव शिवशंकर आणि पार्वती देवीचा पुत्र म्हणून गणेशाची ख्याती आहे. पार्वती देवीने सुंदर अशी मूर्ती घडवून त्यात प्राण फुंकले आणि गणपतीचा जन्म झाला. हे सर्वश्रुत आहे. ganpati हा पार्वती देवीचा अत्यंत लाडका होता. एक दिवस स्नानासाठी जात असताना प्रवेशद्वारापाशी थांबण्याची सूचना पार्वती देवीने गणेशाला केली. आईचा आदेश शिरसावंद्य म्हणून गणपती बाप्पा दाराजवळ बसून राहिले. तेवढ्यात महादेव शिवशंकर तेथे आले. ganpati हा आपलाच पुत्र असून पार्वती देवीच्या आदेशानुसार तो तेथे असल्याची कल्पना त्यांना नव्हती. महादेवांनी आत जाण्याचा प्रयत्न केला असता गणपतीने त्यांना अडवले. सुरुवातीला एक बालक म्हणून महादेवांनी त्याला समजवले, मात्र काही केल्या तो ऐकेना. आईने दिलेले काम चोखपणे पार पाडायचे असा संकल्पच जणू बाल गणेशाने घेतला होता. महादेवांनी हर तऱ्हेने गणपतीला समजावले, मात्र तो काही हटला नाही. शेवटी पितापुत्रामध्ये युद्धजन्य परिस्थिती उद्भवली. महादेवांनी त्रिशूळाचा जोरदार प्रहार गणपतीवर केला. महादेवाच्या त्रिशूळ प्रहारामुळे गणपतीचे मूळ शिर धडावेगळे झाले. काही वेळाने पार्वती देवी तिथे आल्या. गणपतीला निपचित पडलेले पाहून त्या प्रचंड दुःखी झाल्या, अत्यंत क्रोधित झाल्या. माझ्या पुत्राला पुन्हा जिवंत केले नाही तर संपूर्ण पृथ्वीचा विनाश करेन असे पार्वती देवीने महादेवांना बजावले. महादेव शंकरांनी नंदी व अन्य गणांना जंगलात पाठवले. खूप पायपीट केल्यानंतर त्यांना अखेर हत्तीचं पिल्लू दिसलं. त्याचे मस्तक घेऊन ते शंकराकडे आले. महादेवांनी हत्तीचे मस्तक बालकाच्या धडाला जोडले आणि त्याला जीवदान दिले. यानंतर सर्व देवांनी गणपतीला अनेक शक्ती, अस्त्र, शस्त्रे प्रदान केले आणि म्हणूनच आपण गणपती बाप्पाला gajmukh देखील म्हणतो. अशी आहे आपल्या गणपती बाप्पाच्या जन्माची कथा. आता आपण जाणून घेणार आहोत की आपल्या गणपती बाप्पाचे मूळ शीर कुठे गेले बरं? असे सांगितले जाते की भगवान शंकराने बाल गणेशाचे मूळ शीर हे एका गुहेत ठेवले होते. गंगोली हाट पर्वतरांगामधील एका पर्वतावर पाताळ भुवनेश्वर नावाच्या गुहेमध्ये गणपतीचे हे मूळ शीर ठेवण्यात आले आहे.
येथे गणपतीची एक मूर्ती देखील आहे, त्यास आदी ganpati असे म्हटले जाते. येथील मंदिरामध्ये गणपतीच्या मूर्तीचे रक्षण भगवान शंकर स्वतः करतात अशी मान्यता आहे. पौराणिक संदर्भानुसार त्रेतायुगातील राजा ऋतुपर्ण याने प्रथम ही गुहा पाहिली होती. तो त्या ठिकाणी गेल्याचे काही दाखले सुद्धा पुराणात मिळतात. ही गुहा उत्तराखंडामधील कुमाऊ मंडळात असलेल्या अल्मोडा शहरापासून 160 किलोमीटर अंतरावरती आहे. तुम्हाला जर या गुहेविषयी अजून काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर आता आपण इथेच थांबूया. आणि हां, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नातेवाईकांना नक्की शेअर करा. आणि हां, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमची ही कथा कशी तुम्हाला वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल Marathi motivation तुमचे खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटू अशाच आध्यात्मिक नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद. आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.